सर्वांना माझा दंडवत प्रणाम. स्वागत आहे तुमचं या आध्यात्मिक विचार मंचावर. कालच्या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये दिले आहे, तेव्हा व्हिडिओला स्किप न करता संपूर्ण बघा. आज आपण एक फारच मौल्यवान विषय घेऊन आलो आहोत. आजचा विषय आहे साधक आणि स्थावर जंगम मालमत्तेची आसक्ती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. साधकाचा मार्ग म्हणजे पूर्ण समर्पणाचा मार्ग. या मार्गावर चालताना साधकाने काय त्याग करावा आणि काय धारण करावं याचा फार विचार करावा लागतो. पण एक गोष्ट ठामपणे लक्षात घ्या की साधकाला कधीही स्थावर जंगम मालमत्तेची आसक्ती असता कामा नये. मालमत्तेची आसक्ती ही साधनेतील सर्वात मोठी अडथळा आहे, कारण जेव्हा आपण कोणत्याही गोष्टीचे मालक होतो तेव्हा आपली ओळख, आपलं मन आणि आपली ऊर्जा त्या वस्तूच्या रक्षणात अडकते. मग परमेश्वरात मन कसं लागणार? श्री चक्रधर स्वामींचं जीवन बघा. त्यांनी कधीही स्थावर मालमत्तेला जवळ ठेवलं नाही. ते सतत प्रवास करत राहिले, कारण त्यांना माहीत होतं मन स्थावर झालं की आत्मा जड होतो. एक उदाहरण सांगतो. एका पाखराला मकाईचा एक दाणा सापडतो. तो तोंडात धरून उडतो, पण काय होतं, बाकीची सारी पाखरं त्याच्या मागे लागतात, त्याच्यावर तुटून पडतात. तोपर्यंत त्याला त्रास होतो, त्याला भीती वाटते. शेवटी ते पाखरू तो दाणा टाकून उडतो, लांब जाऊन एका झाडावर बसतो. आता कोणत्याही पाखराला त्याच्याशी काही घेणं देणं नसतं, तो सुखी होतो. आपण साधक सुद्धा तसेच आहोत. जोवर आपल्याकडे काही ना काही आहे, स्थावर जमीन, घर, दागदागिने, पैसे, तोवर समाज, नातेवाईक आणि स्वार्थी लोक आपल्याला त्रास देतील, आपल्यावर अपेक्षांचं ओझं टाकतील. आपण मालमत्तेचे स्वामी असतो, पण ती मालमत्ता आपल्या मनाची मालकी घेत असते. म्हणूनच साधकाने कफल्लक असावं. कफल्लक म्हणजे पूर्णपणे निर्लोभी, निर्धन नव्हे पण आसक आसक्ती शून्य. साधक काहीही बाळगू शकतो, पण त्याचं मन त्यात गुंतू नये. श्रीकृष्ण गीतेत सांगतात, यदा ते मोह कलिल बुद्धिव्रतितरिष्यती तदा गंतासी निर्वेदम श्रोतव्यस्य श्रुतस्य च. याचा अर्थ असा की हे अर्जुना, जेव्हा तुझी बुद्धी मोह आणि अज्ञानातून पार होईल तेव्हाच तू श्रवण व वाचन केलेल्या गोष्टींपासूनही निर्लिप्त होशील. या श्लोकाचा खरा अर्थ काय, तर जेव्हापर्यंत आपल्या मनात आसक्ती आहे तोपर्यंत आपण जरी शास्त्र वाचले, प्रवचन ऐकले, साधना केली तरी ती हृदयात पोहोचत नाही. पण जेव्हा आपण हे सर्व सोडून देतो तेव्हाच सत्याचा प्रकाश आतमध्ये पडतो.
साधकाचं जीवन हे पाण्यातील कमळासारखं असावं. पाणी सभोवताली असतं तरी ते कमळाच्या पाकळ्यांवर थांबत नाही, त्याचं अस्तित्व टिकून राहतं. तसंच आपण समाजात, वस्तूंमध्ये आणि व्यवहारात राहू, पण त्यांची चिकट आसक्ती नसावी. आता मालमत्ता नसेल तर साधकाचं काय होतं? तर कोणत्याही अपेक्षा नसतात, कोणत्याच जबाबदाऱ्या नाहीत, कोणतेही लोभाचे धागे नसतात. मग आपलं मन हे सुंदर, निर्मळ, स्वच्छ मन परमेश्वराकडे सहज वळतं. मनात कोणतीही चिंता नसते, फक्त एकच तळमळ असते, प्रभू तुझं स्मरण कधीही सुटू नये. आणखी विचार करण्यासारखं म्हणजे आपल्याकडे जे काही आहे ते थांबत नाही. जसं घर असेल तर ते डागडुजी करावं लागतं, शेती असेल तर ते सांभाळावं लागतं, दुकान असेल तर त्यात नफा तोटा बघावा लागतो. मग परमेश्वरासाठी वेळ कधी मिळणार? श्री चक्रधर स्वामींनी देखील हाच संदेश दिला. त्यांचं जीवन पाहिलं तर लक्षात येतं की त्यांनी काहीही साठवलं नाही, स्थावर केलं नाही, नेहमी भ्रमंतीत राहिले. ते एकदा म्हणाले, साधकाने सदैव यायोग्य नित्यनामात राहावं आणि तृप्तीने समाधान मानावं. साधक म्हणून आपलं अंतिम ध्येय काय असावं? तर हे देहधर्म, ही सं संसार साखळी आणि ही माया सगळं मागे टाकून आपण परमेश्वराच्या चरणी पोहोचावं. पण त्याआधी हवं एक शुद्ध अंतःकरण, एक निस्वार्थ मन आणि एक कफल्लक स्थिती. ज्या क्षणी आपण आपल्या मुठीत धरून ठेवलेली मालमत्ता, मान, प्रतिष्ठा आणि अभिमान खाली ठेवतो, त्या क्षणी आपल्या हृदयात एक विलक्षण शांती नांदू लागते. मनाचं भटकणं थांबतं, विचार एकाग्र होतात आणि परमेश्वराचं नाव मनात स्फुरू लागतं. म्हणूनच आपण साधक असल्यास माझं असं काहीही न ठेवता हे सर्व तुझंच आहे प्रभू असं म्हणून सर्व त्याग करून केवळ नित्यनाम आणि परमेश्वर चिंतन करत राहावं. जर या विचारांनी तुमच्या अंतःकरणाला स्पर्श केला असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा. आणि हो, पुढील व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री चक्रधर स्वामी लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका भक्तिप्रेरक प्रवचनात. जय श्री कृष्ण. दंडवत प्रणाम.